धनंजय मुंडेंच्या मेहुण्यासह पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेत जमिनीच्या वादातून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगलीच्या मिरज तालुक्यामधील बेडग येथे शेत जमिनीचा ताबा घेण्यासाठी मारहाण झाली. दमदाटी करून शेतातील झोपड्या पाडल्या. या प्रकरणी माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे मेहुणे आणि युवा राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांच्यासह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यान सदर शेत जमिनीचा निकाल आपल्या बाजूने लागला असल्यामुळे जाणून बुजून आपल्यावरती गुन्हा दाखल करण्यात आल्याचं स्पष्टीकरण बाळासाहेब ओमासे यांनी दिलं.
स्वतःच्या रानातच माझी झोपडी होती. तिथं शेतजमीन साफसफाई करण्याच्या उद्देशानं मी गेलो होतो आणि कोणती कोणतीही अशी तिथं गैरवर्तणूक मी केलेली नाही. विरुद्ध राहुल ओमासे, शांताबाई ओमासे आणि सुरेश ओमासे यांचा अर्धा किलोमीटरवरती दोनशे तेरा गट नंबरमध्ये त्यांचं घर आहे. आपण कुणाचंही घर वगैरे काय पाडापाडी केलेलं नाही. कोर्ट आदेशानुसार त्या जमिनीचा कब्जा, ती जमीन माझ्याच माझ्याच ताब्यात आहे. त्यामुळं माझ्यावरती जो गुन्हा दाखल झाला आहे तो बिनबुडाचा आणि खोटा आहे.
आणि ते धनंजय मुंड्याचा मेहुणा आहे, ते दांडीलशाही आमच्यावर करतोय.
ते कोण?
आम्ही लो रोज लोकांच्या राबल्याशिवाय आम्हाला भाकरी नाही. दोनशे पगारानं आता आम्ही खावा ही परिस्थिती आहे. दादा, तुम्ही आमची न्याय करा.
माझ्या घराचं काय झालं घरात?
हां, काय करा आता बघूया कवा लोक घालून देतात आम्हाला. बघूया, आम्ही आज बी जाऊन आलो मिरजला.
बरं.
आम्हाला राहायला घर नाही म्हणून सांगितलं आम्ही त्या.
पोलीस पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली?
होय होय, पोलीस स्टेशनला आम्ही परवा दिवशी संध्याकाळी शिवेला जाऊन सगळं आमचं एक्सार बिक्सार काढून इंजेक्शन करून पोलीस केस सगळं केलं आहे आम्ही.
काय म्हणले पोलीस? बरं.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दीपक, नेमकं काय प्रकरण झालंय?
नक्कीच मिरज तालुक्यातील बेडग या गावातील हा प्रकार आहे. झोपडी पाडण्याबरोबर जमिनीचा ताबा घेऊन मारहाण करण्याचा हा प्रकार घडलेला आहे. Ajit Pawar गटाचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे मेहुणे जितेंद्र ओमासे यांच्याकडून हा प्रकार झाल्याचा आरोप तक्रारदारांकडून करण्यात आलेला आहे आणि याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तक्रारदारांनी तक्रारदार राहुल ओमासे यांनी तक्रार दिल्यानंतर धनंजय मुंडे यांचे मेहुणे यांच्यासहित पाच जणांवर हा गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र हा जाणीवपूर्वक गुन्हा दाखल केल्याचा आरोप धनंजय मुंडे यांच्या मेहुण्यांनी सुद्धा केलेला आहे. मात्र याबाबतीत अद्याप कोणावर कारवाई झालेली नाही, तर गुन्हा दाखल झालेला आहे.
जी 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 धन्यवाद दीपक दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.